महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचे वडील शंकरराव मोहिते पाटील हे ज्या माने देशमुख परिवारातून मोहिते पाटील परिवारामध्ये दत्तक गेले होते, त्याच माने देशमुख व माने पाटील परिवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित झालं आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन लोटसचा फटका आता अकलूज येथील मोहिते पाटील यांना बसणार आहे. काल सोलापूर जिल्ह्यातील 3 माजी आमदार आणि भाजपमध्ये प्रवेश करताना अकलूज येथील माने पाटील व माने देशमुख परिवाराने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत भाजप प्रवेशासंदर्भात चर्चा केली आहे. यावेळी माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते उपस्थित होते. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष लोकनेते दिवंगत सूर्यकांत दादा माने देशमुख यांच्या तीनही मुलांनी व अकलूजच्या माने पाटील परिवारातील दिग्गज नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत भाजप प्रवेशाचे संकेत दिले आहेत. अकलूज येथील माने पाटील व माने देशमुख कुटुंबाने काल बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेत 1 तास चर्चा केली. लवकरच हे दोन परिवार अकलूजमध्ये भाजपात प्रवेश करणार आहेत. यामध्ये ज्येष्ठ नेते हिंदूराव दादा माने पाटील, शशिकांत अण्णा माने पाटील, विक्रम भाऊ माने देशमुख, अमृत भैया माने देशमुख, सुजयसिंह माने पाटील, जयराज भैया माने पाटील, अमरभाऊ माने देशमुख, आनंद माने देशमुख, गिरिराज माने पाटील, इंद्रनील माने देशमुख यांचा समावेश असणार असल्याची माहिती आहे. अकलूज परिसरात माने देशमुख आणि माने पाटील यांची फार मोठी ताकद असून अकलूज नगर परिषद आणि माळशिरस जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांचा मोठा फायदा होऊ शकणार आहे.